दिसावी. शुभला जसे घडविले तिने जिजाऊ असावी. ज्ञानाचा दिवा घरोघरी लावणारी सावित्री बनावी. दुखावलेल्या कोटी जणांची आई रमाई असावी. आता माझ्या मागा कोणीच वाजवणार नाही. सगळ्यांनी हात वरती करायचे, ज्यांना माझा आवाज जात असेल त्यांनी सगळ्यांनी, आणि एका ठेक्यावरती वाजवायचा आहे. मला जिजाऊ, मला जिजाऊ, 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 जिजाऊ. थांबा एक मिनिट, मला मीडियाला सांगणं आहे, एकदा हा जो परिसर आहे बघा, आमच्या महामातांनी जागराणा कसा उजळून निघाला, एकदा आमच्या टाळे वाजणारे सगळे समाज बांधव दाखवा. मला जिजाऊ, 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 सावित्री, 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 रमाई, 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 रमाई. मला जिजाऊ सावित्री रमाई माता,
जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी. मला जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी. शुभला जसे घडविले तिने तशी जिजाऊ असावी. ज्ञानाचा दिवा घरोघरी लावणारी सावित्री बनावी.
दुखावलेल्या कोटी जणांची आई रमाई असावी. मला जिजाऊ, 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 सावित्री, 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 रमाई, रमाई, जिजाऊ, सावित्री, रमाई माता.
मला जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी. मला जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी.
स्वराज्याचं बाळकडू जिजाऊला पाजलं,
जिजाऊन पाजलं, जिजाऊन पाजलं.
स्वराज्याचं बाळकडू जिजाऊला पाजलं.
म्हणून शिवरायांचं नाव जगामध्ये गाजलं, जगामध्ये गाजलं, जगामध्ये गाजलं.
माता जिजाऊ परिवाराला, माता जिजाऊ परिवाराला गर्वितारी बनावी. दुखावलेल्या कोटी जनांची आई रमाई असावी. अरे एक मराठा, मला जिजाऊ,
जिजाऊ, जिजाऊ, जिजाऊ, जिजाऊ, जिजाऊ, जिजाऊ, सावित्री, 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 रमाई, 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 जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये जिजाऊ, मला जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये जिजाऊ, मला जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये जिजाऊ.
ज्योतिबाच्या ज्ञानदिव्याची ज्योत झाली सावित्री,
ज्योत झाली सावित्री, ज्योत झाली सावित्री.
तिच्या शिक्षणाने आज
उच्च पदी गेली स्त्री, उच्च पदी गेली स्त्री, उच्च पदी गेली स्त्री.
आदर्श तिचा तुम्ही घ्यावा, ज्योतिबाची बनावी. दुखावलेल्या कोटी जणांची आई रमाई असावी. मला जिजाऊ, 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 सावित्री, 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 जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी.
जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी. मला जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी.
भीमा वादळाचा शीतल वारा झाली रमाई,
वारा झाली रमाई, वारा झाली रमाई.
भीमाच्या या क्रांतीचा
नारा झाली रमाई, नारा झाली रमाई, नारा झाली रमाई.
भीमा वादळाचा शीतल वारा झाली रमाई,
भीमाच्या या क्रांतीचा नारा झाली रमाई.
रमाई परी भीमसागराचा, रमाई परी भीमसागराचा किनारा ती बनावी. दुखावलेल्या कोटी जणांची आई रमाई असावी.
मला जिजाऊ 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 सावित्री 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 रमाई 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 जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्या मध्ये दिसावे. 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 प्रत्येकामध्ये वीररस संचार करणारे, वीराचा रस आपल्या रोमा रोमामध्ये उत्पन्न करणारे शाहीर, त्यांच्यासाठी जोरात टाळ्या होऊ द्या. हलगीवाले, हलगीवाले, पोवाडा चालू आहे. पोवाड्याचा कार्यक्रम संपेपर्यंत तुम्ही हलगी वाजायची नाही.
आता विषय असा झालाय, अजून घसा पण गरम नाही झालाय, अजून खूप काही सादर करायचं आहे, पण आपण सगळे कोण आहोत? आपण सगळे कोण आहोत? आवाज कोण देणार? अरे एक मराठा, अरे आरक्षणाच्या महाराष्ट्र भूमी ग्रासली, महाराष्ट्र भूमी ग्रासली, रक्तानं न्हाली, उरली नाही स्वराज्याची आस, उरली नाही स्वराज्याची आस, उरली नाही स्वराज्याची आस. मासाहेबांनी घेतला ध्यास, धरला स्वराज्याचा ध्यास, धरला स्वराज्याचा. गुलाल उधळीत आला, गुलाल उधळीत आला, अरुणोदय झाला, तोडून बेड्या गुलामीच्या, मुसक्या आवळून गनिमाच्या, लाविला इसका मराठ्याचा, लाविला इसका मराठ्याचा,
आई जिजाई वंदन माझ तुझ्या चरणाला, आई जिजाई वंदन माझ तुझ्या चरणाला, तुझ्याच पोटी वीर शिवराय
आले जन्माला, आले जन्माला, शिवराय आले जन्माला, आले जन्माला, शिवराय आले जन्माला.
स्वराज्याच्या रक्षणाला झाले तयार, झाले तयार, स्वराज्याच्या रक्षणाला झाले तयार, मावळे झाले तयार. हर हर महादेव येते एकच एल्गार. जरी पटका फडके मानान ऐक श्रीमान देऊनी ध्यान गिरी दुर्गांचा सांगतो इतिहास,
सांगतो इतिहास, गिरी दुर्गांचा सांगतो इतिहास.
राखितो दर्या पवत मुलखास मुजरा यो माझा रायगडास, मुजरा यो माझा रायगडास, मुजरा यो माझा रायगडास. त्यावेळेला जवळीचा कोण होता? चंद्र मोरे. महाराज गेले, चंद्रा मोरेला समजून सांगितलं, अन्यपत्र चंद्ररावाला यावे भेटीला घेऊ चाकरीला. हे राज्य माझं नाही, हे राज्य तुमचं नाही, हे राज्य लोककल्याणासाठी राज्य आहे. जो सारा तुम्ही परकीयांना देता तो या स्वराज्यासाठी द्यावा. अन्यपत्र चंद्ररावाला यावे भेटीला घेऊ चाकरीला, मिळून मिळून राखू मराठा मुलखास,
मिळून राखू मराठा मुलखास, मिळून राखू मराठा मुलखास.
सोडून द्यावा अट्टहास, लागो
लाग यावे मुजरा
लागो.
लाग यावे मुजरा लाग लाग यावे मुजरा
तुम्ही हे बघा, तुम्ही संदर्भ लावा. महाराजांनी चंद्रराव मोरेला भेटायला सांगितलं, ते आजच्या परिस्थितीशी जोडून बघा. या लोककल्याणासाठी या. कोणतो म्हणतो काय, तुम्ही आजचे आलेले राजे, आम्ही पिढीजात राजे. तो स्वतःला चंद्रगुप्त मौर्यांचा वारसदार सांगतोय. तो म्हणतो तुम्ही उद्या येणार असाल, आज या. जो घाट तुम्ही उतरून येणार तसा थाट तुमचा उतरवला नाही तर नावाचा चंद्र मोरे नाही. कोणाला सांगतो? शिवाजी महाराजांना सांगतो. मग शिवाजी महाराज त्याला सांगतात काय, शिवरायांच्या मावळ्यासोबतीला जावळी खोऱ्याला हेरलं मुलखाला मराठा करा जय जयकार,
मराठा करा जय जयकार, मराठा करा जय जयकार.
छत्रपती शिवाजी महाराज की. मराठ्यांनी एल्गार केला, जावळीच्या चंद्ररावाचा पाडाव करायचा होता. उद्या येणार असाल तर आज या. राजे निघाले, सैन्य सह निघाले. जावळीचा मोरे चंद्रराव मोरे पडून गेला, त्याच्या मुलांची कत्तल झाली. पुढे जाऊन त्याचं सुद्धा तेच झालं. महाराजांनी खासा गड बघितला. महाराज बोलते झाले, गड बहुत खोट, चौतर्फा गडेचे कडे ताशिल्याप्रमाणे दीडगा उंच. पावसाळ्यात गड्यावरती कवचही उगवत नाही, तख्तास हीच जागा करावी म्हणतो. आणि मग दिलं राजधानी, राजधानी घ्यावी बांधून, नजर रोखून गिरी पाहून शिवरायांची आज्ञा सुटली.
शिवरायांची आज्ञा सुटली, शिवरायांची आज्ञा सुटली.
हिरोजीना पूर्ण त्रास हिरोजीना पूर्ण त्रास हिरोजीना पूर्ण त्रास. गड बांधून झाला. खासा महाराज गड बघण्यासाठी आलेला आहे. थोडासा पुढचा इतिहास सांगतो, मग पुन्हा विषयाकडे येतो. महाराजांनी गड बघितला, महाराजांनी बघितलाय गंगासागर, महाराजांनी बघितलाय होळीचा माळ, महाराजांनी बघितलाय नगारखाना, राजवाडा, राजसदर, दरबार चौक. महाराजांनी बघितलाय राजवाडा, राणी महाल, अष्टप्रधानांची वाडी, व्यापार पेठ. महाराजांनी बघितलं टकमक टोक, महाराजांनी बघितलंय दारुगोळ्याचा काठार, महाराजांनी बघितलंय जगदीश्वराचं मंदिर. राजे बोलते झाले, हिरोजी, राजधानीला शोभेल असा गड बांधला. काय हवं? जमीन जुमला, सोना, अडका, पैसा, माणिक मोती, काय हवं ते मागा. त्यावेळेला हिरोजी सांगतात, राजे, देणारच असाल तर एकच मागणं द्या राजे, जगदीश्वराच्या पायरीवरती मला माझं नाव कोरण्याची परवानगी द्या राजे. आजही तुम्ही बघाल जगदीश्वराच्या पायरीवरती काय लिहिलेलं आहे, निष्ठा कशी असली पाहिजे. आपण शिवरायांच्या विचारांचे वारसदार आहोत आणि निष्ठा आपल्याला कोणाजवळ ठेवायची आता? पाटलांजवळ. मग बघा, जे आपण रक्ताचे वारसदार आहोत, कोणाच्या? शूरवीरांच्या, मावळ्यांच्या रक्ताचे वारसदार आहोत, विचारांचे वारसदार आहोत, त्या पायरीवरती काय लिहून ठेवलेलं आहे म्हणाल? सेवेची ठाई तत्पर आहे. सेवेची ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर झाले अमर जगदीश्वराच्या पायरीवर,
जगदीश्वराच्या पायरीवर, जगदीश्वराच्या पायरीवर.
निष्ठा की होती राजांवर,
घेतली बाई धूळ मस्तकावर हो, घेतली बाई धूळ मस्तकावर हो, घेतली बाई धूळ मस्तकावर हो.